नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री येथे पहिल्यांदाच देवेंद्र कृषी आणि डेअरी एक्स्पो या भव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन 6 मार्च ते 10 मार्च या कालावधीत करण्यात आले आहे. जवळपास 8 एकर जागेमध्ये या प्रदर्शनाची तयारी सुरू केली आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी फुलंब्री येथे पत्रकार परिषद घेत फुलंब्री येथे होणाऱ्या भव्य कृषी प्रदर्शनाची माहिती दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच असा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला असून शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान आणि पद्धती तसेच शेतीपूरक दुग्ध व्यवसाय, विविध नवनवीन जनावरे आदींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी आणि शेतकऱ्यांनी या सर्व नवनवीन गोष्टी शेतीसाठी अवगत कराव्या असा हेतू या कृषी प्रदर्शनामागे असल्याचं त्यांनी बोलताना म्हटलंय. या कृषी प्रदर्शनामध्ये 2 ते 3 फूट उंचीची पुंगनूर गायीचा समावेश असणार असून शेतकऱ्यांना याविषयी माहिती देण्यात येणार आहे. तसेच हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांची देखील उपस्थिती या प्रदर्शनात होणार असून ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. शेतीविषयक 200हून अधिक कंपन्यांचे स्टॉल देखील या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. विविध शेती तज्ज्ञ, बचत गटांचे विविध स्टॉल, पशु स्पर्धा, दुग्ध उत्पादनाविषयी प्रदर्शनात आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती सुहास शिरसाट यांनी दिली आहे. 6 मार्च रोजी या कृषी प्रदर्शनाचे भव्य उद्घाटन होणार असून या उद्घाटन सोहळ्यासाठी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. जिल्हाभरातील विविध नाविन्यपूर्ण शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनात विशेष भाग घेण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. तसेच जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट देण्याची विनंती देखील जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेसाठी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, योगेश मिसाळ, राजू तुपे, गजानन नागरे, सुनील तायडे, संदीप शेरकर आदींची उपस्थिती होती.
आपल्याकडचा शेतकरी हा एक क्रियाशील शेतकरी आहे. तो कुठंतरी धडपड करत असतो. आपली शेतीचं जे प्रमाण जे म्हणतो आपण, ते प्रमाण जरी कमी असलं तरी तो कमी शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. कष्टाळू शेतकरी आपल्या भागातला इकडचा आहे आणि मग त्याला नवीन नवीन तंत्रज्ञान त्याच्यापर्यंत पोहोचवावं, त्याला त्याची माहिती व्हावी आणि मग त्यातून ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून अशी सर्व आपण एकत्रित करण्याचा प्रयत्न करतोय, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि त्यातून लोकांनी काय त्यांना जे आवश्यक आहे ते अशा गोष्टी जर त्यांना त्याच्यातून घेता आल्या तर या कृषी प्रदर्शनाचं नक्कीच सफल झालो असं आपण त्याच्यामधून म्हणू शकू. संख्या काय असेल किंवा हे आपण गौण पकडू, परंतु त्यातल्या किती लोकांना याचा बेनिफिट होऊ शकतो हा एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी नक्कीच असेल. तर तो सगळ्यांनी मी आपल्या माध्यमातून सर्व आपल्या भागातील आणि परिसरातील सर्वच जिल्ह्यातील जवळपास सगळ्याच लोकांना आवाहन करतो की आपण 200-200, 300-300 किलोमीटर जातो, तर आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्याला जवळ हे सर्व काही उपलब्ध होतंय, आपण या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं. आणि हे कार्यक्रम करत असताना आपण आणखी याला जोडीला आणखी काही कार्यक्रम करतोय. उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर 7 तारखेला आपण एक पंजाबराव डख जे हवामान अंदाजक आहेत, तर त्यांना सुद्धा आपण इन्व्हाइट केलंय, ते सुद्धा येत आहे आणि त्यांच्या हस्ते आपण त्यांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना आपण देणार आहोत. आणि मी त्यांचं एक दोन ठिकाणी ऐकलंय, आपणही ऐकलं असेल, फुलंब्रीमध्ये सुद्धा चव्हाणताईंनी त्यांना या ठिकाणी आणलं होतं मागच्या 4-5 वर्षापूर्वी काही इथं.
PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.